परफेक्ट मॅच झालेत. आपण बघितले नव्हते समोरासमोर, पण जे हँडल्स आहेत ते छान दिसत आहेत, है ना? मंदिरात गेलेलो आणि असं खतरनाक घडलं म्हणजे माझ्यासोबत की मला असं झालं की नाही, इथे नाही बसायचं आपल्याला, चला निघू आपण. हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे संडे, आज एकादशी पण आहे, तर सगळ्यांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज मी थोडीशी झोपेतून उठल्यासारखीच दिसत असेल खरं तर व्हिडिओमध्ये, कारण 2-3 दिवसापासून माझा भरपूर डोकं दुखतंय, म्हणजे माथा खूप दुखतोय, त्याच्यामुळे मग मला जरा बरं नाही वाटत आहे. टॅबलेट घेऊन माझं चालू आहे सगळ्या गोष्टी, पण तरी पण व्हिडिओज हे मी बाकी पण काही शूट नाही केलं आणि घरातलं पण काही एक्स्ट्राचं असं केलं नाही. मध्ये पण 2 दिवस काही व्लॉग्स आले नाही, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ पण. पण म्हटलं चला आज आपण संडे आहे, थोडीफार एक्स्ट्राचे काहीतरी कामं पण असतात आणि एकादशी पण आहे, सो म्हटलं थोडंसं बाहेर जाऊयात. सोबतच जे काही रुटीन आहे ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो वाजलेले आहेत 8:15, माझी आंघोळ हे झाली आहे. म्हणलं मनू उठायच्या पहिले मी पूजा करून घेते, ती उठेपर्यंत माझं होईल तेवढं, आणि त्यानंतर बाकी काय काय होते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. चलो. एकादशी आणि दुप्पट खाशी हे म्हणतात ते काही खोटं नाही, म्हणजे सगळ्यांचीच तयारी चालू असते अगोदर आदल्या दिवशीपासूनच की शेंगदाणे भाजून ठेव, त्याच्यानंतर लाडू बनवून ठेव, साबुदाणा भिजत घाल किंवा बाकीच्या काही गोष्टी आणायच्यात आपल्याला तर ते आण. आणि हे सगळ्यांच्या घरी जवळपास चालू असतं. आता मलासुद्धा कालच शेंगदाणे भाजून ठेवायचे होते आणि ते राहून गेले खरं तर बाकीच्या कामामध्ये, आणि म्हटलं लाडूसुद्धा बनवून ठेवूयात. पण आता आई म्हणली की लाडू यावेळी बनवण्यापेक्षा ना तू थोडं लाडण ट्राय कर आणि ते खरंच चांगलं पण लागतं. आता लाडण म्हणजे बऱ्याच जणांना माहीत असेल, कोणाला नसेल माहीत म्हणून सांगते. आपण जशी चिक्की बनवतो ना सेम त्याच पद्धतीने, फक्त ती लाटायची आणि त्याचे काप नाही करायचे, न लाटता ती आहे तशीच फक्त गूळ आणि शेंगदाणे मिक्स करून ठेवायचं छान क्रिस्पी होईपर्यंत, जेणेकरून ते छान लागतं कधीतरी असं स्नॅक्स म्हणून पण खायला आणि असं उपवासाच्या दिवशी पण आपण खाऊ शकतो. कारण लाडू काय होतं ना, आपण फ्रेश बनवतो तेव्हा ते खाल्ल्या जातात, पण त्यानंतर ना मग ते कुबट वासायला लागतो थोडासा त्याचा, किंवा ते खावेसे नाही वाटत. जेवढं आपण फ्रेशली बनवलेले असतात तेव्हा जसे आपण खातो तसे नंतर नाही खावेसे वाटत, असं होतं. त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे चला आपण तेच ट्राय करूयात. साबुदाणा रात्रीच भिजत घातला होता, मग इथे पटकन खिचडी बनवायला घेतली. आज बाहेर जायचं आहे त्याच्यामुळे आज काही आमचं एकादशी दुप्पट खाशी होणार नाही आहे, खूप मोजका मेनू असणार आहे. म्हटलं थोडंसं बाहेर जायचं आहे तर खाऊन जाऊयात, देवाला नैवेद्य दाखवूयात, म्हणजे दोन्ही पण गोष्टी होतील आणि आपलं बाहेरचं सुद्धा काम होईल. Good morning. काय काय
हो, मोबाईल काय पाहिजे?
काय तू उठल्या उठल्या आज केस विंचरले?
बघू किती गोड दिसतंय. किती गोड दिसते. म्हणेल का कोणी आत्ता झोपेतून उठलंय? होय.
डायपर काढू आपण पण.
<laughs> हाय कर सगळ्यांना. हाय. तर बघा इथे खिचडी पण छान तयार झालेली आहे. सोबतच मी इथे लाडणसुद्धा बनवले. जसं चिक्की बनवतो सेम त्याच पद्धतीनं, फक्त मी त्याचे काप नाही केलेले, छान क्रिस्पी होईपर्यंत करून घेतले. आणि आता मी देवाला नैवेद्य दाखवते. चलो आता घरातलं आवरून बाहेर पडलोत. बराचसा उशीरच झाला तरी, कारण मनूचं निघायच्या वेळेलाच नेमकं काही ना काही असतंच आणि त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं. आता आज काम असं होतं, म्हणजे घराचं तर काम झालंय. मागेच मला बऱ्याच जणींनी विचारलं होतं की घरी शिफ्ट कधी होत आहे, काम नाही झाले का अजून? तर काम झालंय, पण जे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर त्या आता आम्हाला घ्यायच्या आहेत. ए बेटा नको ना, मनूला एखादी गोष्ट कळाली की मग तेच चालू असतं सारखं. जसं की फॅन घ्यायचे, 2 फॅन आहेत आमच्याकडे आणि 3 फॅन आम्हाला घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर गिझर आहे, सोबतच डायनिंग टेबल घ्यायचा आहे, सोफा घ्यायचा आहे, कर्टन्स घ्यायचे आहेत. सो हे बघण्यासाठी आम्ही थोडंसं म्हणलं की जरा गोष्टी एक्सप्लोअर करूयात, कुठं कशा मिळत आहेत, प्राईस काय असतील, त्याच्यानंतर मग ऑनलाईन पण थोडंसं कम्पेअर करू आणि नंतर फायनल आपण ठरवूयात की ऑनलाईन घ्यायच्या की ऑफलाईन घ्यायच्या असं. कारण मग परत जाऊन पश्चाताप नको व्हायला की अरे बापरे इथे असं होतं तिथे तसं होतं. म्हणून म्हटलं सगळीकडे एकदा चेक करूयात. तर तुम्ही सुद्धा आम्हाला सांगा की बाकी मार्केट्स कुठे आहेत एक्झॅक्टली चांगले. जसं की ह्या जे छोट्या मोठ्या गोष्टी असतात घरातल्या, लाईट्स हे तर आम्ही बघून आलो मागच्या वेळेस, जेव्हा आम्हाला ते फॉल सिलिंगचे लाईट्स घ्यायचे होते तेव्हाच आम्ही बघितलेले आहेत, त्यामुळे त्या मार्केटमध्ये आम्ही डायरेक्ट जाऊ. पण बाकी fan, geyser, sofa, dining table आणि स्पेशली कर्टनचं एक सांगा, कारण आम्ही विचार करतो कर्टन आम्ही रेडीमेडच घेऊ, स्टिच करून नको घ्यायला. सो ते पण दोन्ही मध्ये आम्हाला थोडंसं सुचवा की कसं करावं ते, कारण अजून ते घेण्यासाठी वेळ आहे. म्हटलं तुमच्याशी पण एकदा बोलावं, कारण कर्टन्स, सोफा आणि डायनिंग टेबल हे आम्ही वास्तुपूजा झाल्यानंतर घेणार आहेत. घराचं काम आत्ता झालंय, पण पूजेसाठी ना या महिन्यात मुहूर्त नाही आहे. आणि बऱ्याच जणांनी आम्हाला सुचवलं होतं की तुम्ही श्रावण महिन्यातच पूजा करा. सो श्रावण महिन्यातच आता पूजा होतीये, त्याच्यामुळे मग अजून वेळ पण आहे. तर म्हणलं तोपर्यंत आपण ह्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी घेऊयात आणि सोफा आहे ते नंतर घेऊ, कारण मग ती पूजा भरपूर मोठी असणार आहे. आम्हाला वास्तुशांतीसोबतच ना नवचंडीची पण पूजा करायची आहे, तर ती पूजेसाठी व्यवस्थित छान जागा पण राहिली पाहिजे हॉलमध्ये. त्याच्यामुळे म्हणलं की सोफा आणि डायनिंग टेबल आपण नंतर घेऊयात. स्वतः बघू, घर मी तुम्हाला नंतर कधीतरी दाखवेल, आता आज नाही. आज फक्त घरी याच्यासाठी चाललोय की काही काही गोष्टी लागतील, कुठली काय सायझेस लागतील हे म्हटलं आपण थोडंसं मेजर करून येऊ. आणि बाकी गोष्टी म्हणजे बाथरूममध्ये हे ते काही गोष्टी घ्यायच्या छोट्या मोठ्या, तर ते पण बघून येऊ की कुठं काय चांगलं दिसेल, कुठे काय बसेल हे असं. सो चलो, म्हणा किती वळवळ चालली बघा ना, अजिबातच शांत बसायचं नसतं आम्हाला.
कुठे लाईट आहे?
लाईट माहीत नाही, आतमध्ये असेल. ठीक आहे, आपण नंतर दाखवूयात ते. हे बघा ना, इथे म्हटलं होतं ना तो आपल्याला एक हँगिंग लाईट पाहिजे.
कलर दिला नाही ना.
कलर दिला ना आपल्याला, तो व्हिडिओमध्येच दिसला ना, सर्वच झालेलं. हे पण परफेक्ट मॅच झालेत मस्त, है ना.
दरवाजा लावून मी तयारी करते आतमध्ये घेऊन.
इथूनच स्टार्ट करूया आपल्याला काय काय करायचं, म्हणजे लाईनशीर होईल.
नाही, त्यांना बसवून म्हणलं, बसवलंच नाही का?
नाही, ती बसवणार आहे तो, ती म्हणली मला, ती बसवते म्हटली. त्या मोहरम आहे ना त्याच्यामुळे राहिले. इकडे या ना. कुठं पळते म्हणू तू? तुझी रूम बघून आली तू? अच्छा. इथे ना हे दोन लाईट्स लावलेत, पण आता इथे मला नाही वाटत हो हँगिंग लाईट चांगला वाटेल तिथे.
नाही वाटणार, कारण इथं पण लाईट लावून दिला त्याने.
इथे असा ना वरती हँगिंग लाईट पाहिजे होता.
नाही, पण आता इथं आरसा आणि इथे हँगिंग कसं लावू शकतो हे बघूयात आपण.
हां,
हँगिंग नको तर आपण तो हा पण असा पण लावू शकतो इथे.
मला असं वाटलं हे थोडंसं सिम्पल ठेवूयात. त्याच्या हे सिम्पल ठेवलं ना तर वरती छान आपण डेकोरेट किंवा काहीतरी एखादं प्लांटर, आणि इथे काहीतरी शोपीस ठेवूयात, आणि इथे मिरर. सो असा आमचा प्लॅन झालाय. सो इथे कळत नाही हँगिंग घ्यावं की काय आता, कारण हे दोन असे सिम्पल आहेत ना एकदम, आणि इकडे हँगिंग घेतलं तर ते बरोबर नाही वाटणार.
हा ना,
हे एक लाईट. तर आता याची साईज किंवा काय तुम्हाला बघायचं असेल तर ते बघून घ्या आणि लगेच नोट करून ठेवा की कुठले कुठले किती लाईट्स हवेत आपल्याला.
हा ना.
इथे दोन लाईट्स लागतील,
हे काय केलं यांनी नेमकं मला काय माहिती.
इथे फॅनसाठी, पलीकडे फॅनसाठी, आणि मध्ये
एक फॅन डायनिंगचा शँडलियर कुठे? तो तर म्हणला
इथे वॉल लाईट्स लागणार आहेत दोन स्वतःच्यासाठी. हे मध्ये आम्ही प्लेन ठेवणार आहेत. आणि इकडचं इथे लाईट कुठे लावणार देवघरमध्ये?
देवघरमध्ये ना, त्याला विचारावं लागेल. त्याला फोन तरी करूया.
कारण लाईट लावलं तरच ही डिझाईन छान दिसेल ना. आम्ही इथे मोरपीस करून घेतलाय. अहो, किचनमध्ये आपला फॅन नाही बसणार तो जुना. मला वाटतं किचनमध्ये छोटा फॅन लागेल. आपण किचनमध्ये एक छोटा फॅन घेऊयात. आपले जे जुने फॅन आहेत ना तर ते मनूच्या रूममध्ये एक आणि आपल्या रूममध्ये एक लावूयात, आणि हॉलसाठी दोनच फॅन नवीन घेऊयात.
मग इथे छोटा आहे का इथं दोन?
हां, इथेच फक्त चांगले घेऊयात आणि ते होऊन जातील आपल्या रूममध्ये.
नाही
अच्छा, हे आमचं बघा कार्टून काहीतरी चाललंय. दोरी गळ्यात अडकवतीये, चष्मा घालून बघतीये, तिला काही एंटरटेनमेंटचं साधनच दिसत नाहीये.
इथं डायनिंगच्या वॉलवर एक शोपीस.
शोपीस तो आपण मला असं वाटतं ऑनलाईन घेऊयात. शोपीसमध्ये आत्ताच आपण नको हे करायला, आपण हळूहळू बघूयात ते.
हा ना,
एकदम गेलो ना तर आपल्याला वाटेल आत्ता घ्यावं असं, पण नंतर असं वाटेल की नाही हे बरं होतं, त्यामुळे थोडा थोडा वेळ देऊयात.
मला ह्याची साईज घ्यावं लागणार चिमणीची, एवढी चिमणी बसली तिथं.
इथे दोन लाईट्स कसे लावायचे? मी सांगितले इथे लाईट्स मी बघितलेत कसे लावायचे काय, तर मला म्हणतात कसे लोकल बघितले एकदम का कसे बघितले, साधे बघितले का कसे बघितले, म्हणजे त्यांना असं वाटतं माझी चॉईस म्हणजे.
कसे? हा ना, म्हणजे मला मला काय वाटलं की रीलमध्ये कुठलं तरी बघितलं असेल सेम
<laughs>
की तसेच बघून ठेवलं बघून, म्हणून म्हटलं की असे कॉमन बघितलं का काहीतरी वेगळं बघितलं.
मनू तुझी रूम कुठे आहे सांग ग. ती बेडला हात लावते आणि दाखवते. हे बघा छोटा बेड कसं काय कळलं असेल तिला. हां, ह्याच्यासाठी आम्ही ही विंडो वाढवून घेतली होती की मनूला असं छान बघता यावं हे, त्याच्यामुळे.
हायड्रोलिक बसत, हायड्रोलिक पण बसवलं नाही.
काय म्हटले?
त्याचं बसवलं नाही ना हायड्रोलिक.
परफेक्ट मॅच झालेत. आपण बघितले नव्हते समोरासमोर, पण जे हँडल्स आहेत ते छान दिसत आहेत है ना, हे आणि बाकीचे पण बाहेरचे. चल बेटा. बरं का? मस्त मस्त. आज मनूने पण उपवास केलाय.
होय का?
<laughs> हा, साबुदाण्याची खीर आहे आज. हो ना मनू?
लय फुकट आहे का पण?
आता ऑप्शन नाहीये, एवढं नाहीये जसं पहिले होतं.
अच्छा.
साफ केलं त्यांनी बऱ्यापैकी. आणि हे स्वच्छ आहे, आम्ही हँडवॉश केले छान छान. हो ना मनू? आमचा प्लॅन तर मी तुम्हाला सांगितलाच होता. म्हणजे प्लॅन असा होता की घराकडे यायचं, सगळं मेजरमेंट वगैरे काय असेल तर ते घेऊ आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये जाऊ. पण आता इथे आल्याच्यानंतर आम्ही एवढे खराब झालो होतो, म्हणजे इथे थोडीफार धूळ पण होती, बऱ्यापैकी साफ केलं होतं पण तरी पण म्हणावं असं पूर्ण क्लीन नव्हतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी धूळ होती आणि त्यामुळे मनूचे कपडे तर भयानक घाण झाले होते आणि सोबतच तिने आमचेसुद्धा खराब केले होते. त्याच्यामुळे आता आम्ही काही कुठे फिरू शकणार नव्हतं. म्हटलं आता आपण एक काम करूयात, आम्हाला मंदिरात पण जायचं होतं, आम्ही ते पण कॅन्सल केलं आणि मार्केटमध्ये पण जायचं कॅन्सल केलं. आणि सोबतच इथे आम्ही आल्याच्या नंतर ना आम्हाला ते इंटेरियर डिझायनर पण आले होते इथे, त्याच्यामुळे ते म्हटले की थोडं ऑनलाईन पण तुम्ही सर्च करा, चांगलं मिळतं, शिवाय वॉरंटी वगैरे पण मिळते. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, तसं एकदा ट्राय करूया आणि मार्केटमध्ये नंतर तर आपण जाऊच यात. म्हणून डायरेक्टली घरी आलो आणि मग संध्याकाळच्या वेळेला रेडी वगैरे होऊन परत मंदिरात आलो.
संत भार पंढरीचा, संत भार पंढरीचा, कीर्तनाचा गजर.
भारी केलंय ना? <laughs> हे काय होतं, मंदिरात गेलेलो आणि असं खतरनाक घडलं म्हणजे माझ्यासोबत की मला असं झालं की नाही, इथे नाही बसायचं आपल्याला, चला निघू आपण. तर झालं असं इतकं छान मस्त माहोल तिथे झाला होता, तुम्ही बघितलं. आणि असं वाटलं की चला मस्त बसूया तिथे, भजन हे ते चाललंय. आणि मनूला पण टाळ हे घेऊन गेले होते, म्हणून तर मी दाखवलं पण नाही तुम्हाला, कारण डोकंच काम करत नव्हतं तिथे. सहज असं म्हणजे आम्ही बसलेलो, एक मुलगी शूट करत होती, तिच्या हातामध्ये दिसली मला अंगठी आणि तिची अंगठी बघून माझ्या लक्षात आलं की माझ्या अंगठ्या कुठे आहेत, म्हणजे हातातल्या 2 अंगठ्या, त्याच्यानंतर 2 अंगठ्या नाही आहेत म्हणजे पायातले जोडवे पण नाही आहेत, कुठे गेले सगळं, कुठे गेलं. क्लिक झालं पटकन ते मला की मी पार्लरमध्ये गेले होते. किती दिवस झाले
आठवडा झाला असेल, मागच्या रविवारी गेले होते.
आठवण नाही. तुम्ही तुमचं ऑफिस होतं तेव्हा गेले होते,
हो का?
आत्ता शुक्रवारी.
बुधवार, हां शुक्रवार,
शुक्रवारी. आज कोणता वार आहे? रविवार ना? 2च दिवस झाले?
बुधवारी गेले होते.
हां, म्हणजे 3-4 दिवस झाले. आणि मी पार्लरमध्ये ते ठेवले वॅक्सिंग करताना आणि ठेवले. आणि दरवेळी काय होतं, मी वेगळ्या पार्लरमध्ये जाते आणि मग ते ताई मला सांगतात की हे तुमचं घेऊन जा, किंवा मग तिथंच असतं समोर ठेवलेलं, तर मी ते घालते आणि येते आरामात. त्या दिवशी अशी घाई होती माझ्या मागे, म्हणजे जेव्हा ते सेलिब्रेशन केलेलं ना ह्याचं 1 लाख, 1 मिनिट, तर कुठं होतं आपण?
पण
हां, दोन्ही रिंग गायब झाल्या. 4 दिवसानंतर माझ्या लक्षात आलं. आणि हे यांच्या अशा रिॲक्शन काय सांगू का, मी त्यांना म्हटलं का हो, म्हणजे एवढ्या रिंग हरवल्यात, माझे जोडवे नाही आहेत, ॲटलिस्ट 5 ग्रॅमचा तरी असेल दोन्ही मिळून ते, आणि आत्ताचा भाव बघितला तर हे असं, त्यामुळे मग एवढं सोनं गायब आणि तुमची काहीच रिॲक्शन एकदम नॉर्मल ते. हां गेल्यात तर म्हणजे
मी घराच्या बाहेर घरून घरी नाही आलो 2-4 दिवस, तर तू लक्षात पण यायचं नाही ना.
<laughs> असं कसं, एवढा मोठा धडधाकट माणूस घरी नाही आला तर असं कसं. पण मला खरंच कमाल वाटते, म्हणजे एवढं कधीच हलगर्जीपणा होत नाही, एवढा हलगर्जीपणा आज माझ्याकडनं झालेला त्या दिवशी.
आज नाही, त्या दिवशीपासून होतोय.
हां, त्या दिवशी झाला. आणि त्याच्यानंतर कमाल म्हणजे मला 3-4 दिवस आठवलं नाही की पायात जोडवे नाही आहेत आणि हातात रिंग नाही आहेत, म्हणजे ह्याची कमाल वाटते मला. पण आत्ता मी खरंच एकदम मी टेन्शनमध्ये गेले होते, मला रात्री झोपच आली नसते. आणि नेमका त्यांचा नंबर पण नव्हता, कारण मी असं खूपच इमर्जन्सीला त्यांच्याकडे जाते असं होतं, आमच्या सोसायटीमध्येच आहे. आणि त्याच्यानंतर मग आमच्या इथल्या सोसायटीमधल्याच काकूंकडून नंबर घ्यायला, बघ इकडे बघ तिकडे बघ, कुणाकडेच नंबर नाही. आत्ता त्यांचा बोर्ड बघून आलो, तिथे बोर्ड आहे का, मंदिरातून आलो पटकन तिकडे गेलो पार्लरच्या तिकडे, बोर्ड आहे का बघितला, बोर्ड पण नव्हता तिथे. म्हटलं तिथून तरी आपल्याला नंबर मिळेल, पण नाही. आणि त्याच्यानंतर मग ह्यांच्याच लक्षात आलं की आम्ही 2-3 वर्षापूर्वी एक रील शूट केला होता, त्याच्यामध्ये तो असा बोर्ड दिसत होता पार्लरचा. मग तिथून आम्हाला थोडंसं कळलं त्यांचं म्हणजे पार्लरचं नाव हे ते, आणि मग तसा नंबर मिळाला. सो असं झालं. आता त्यांना विचारलं तर ते म्हणले आहे, काय टेन्शन घेऊ नका, उद्या या आणि घेऊन जा. आता थोडंसं बरं वाटतंय, म्हणजे आता ॲटलिस्ट मला जेवण जाईल, चांगली झोप तरी लागेल, नाही तर डोक्यामध्ये <laughs> काही आणि पोट भरलं <laughs> फराळ फराळ का होईना.
आणि ती जेवायची का? उपवास नाही का एखादस? एकादस अशी चांगली कारणी लागली तुझी.
हा ना, देवानीच आठवण करून दिली मला. ते मंदिरात गेले म्हणून, नाही तर माहित नाही मला कधी आठवण आली असती.
आठवणच नसते आली.
आणि ह्यांचं काय, ते तुला माझ्या हातात अंगठी नाही दिसली का? माझी अंगठी बघून तुला नाही आठवली का?
हा, मग म्हणजे त्या पोरीची दिसली अंगठी.
<laughs> पोरींचं लक्ष असतं मग कोणी काय घातले कोणी काय नाही. <laughs>
<laughs> आमच्याकडे लक्ष द्या आधी.
आणि माझं काय होतं की मग तेवढं लक्ष जर तुम्ही माझ्याकडे दिलं असतं तर तुम्हाला कळलं असतं ना की हातातल्या अंगठ्या काय झाल्या म्हणून.
<laughs>
तुम्ही दिलं का माझ्याकडे लक्ष?
तुझ्या हातात नव्हत्याच ना अंगठ्या, त्याच्यामुळे लक्ष गेलं नाही. माझ्या जे हातात आहे अंगठी.
<laughs> आपण होत्या त्या कुठे गेल्या? पण खरंच खूप मोठं नुकसान होता होता मी राहिले आज. त्या ताई चांगल्या होत्या म्हणून बरं झालं, त्यांनी ठेवल्या व्यवस्थित छान. चला, चांगली गोष्ट झाली दिवसाच्या शेवटी काही नाही. आज आमचं असंच चाललंय. तिकडे फर्निचरला तिकडे आणायला जायचं होतं, पण झालं असं की म्हणून एवढी घाण करून ठेवली होती. घाण म्हणजे कपडे तिचे, त्याच्यानंतर आमचं सारखं शिशू चालू होतं तिकडे बाहेर, त्याच्यामुळे मग काय आमचं तिकडे काही जाणंच झालं नाही. म्हणलं आता गुपचूप आपण घरी जाऊ, कारण एवढे आमचे कपडे हे खराब झाले होते, कुठं काही फिरण्याच्या आम्ही काही मागेच गेलो नाही त्याच्यामुळे. सो चला, आजचा व्लॉग इथेच मी एंड करते. आणि <laughs> आजचा दिवसच मला तर एकदम इंटरेस्टिंगच वाटला. माझी मलाच कमाल वाटते की एवढा कसं काय हलगर्जीपणा होऊ शकतो, असं माणूस हे होऊ शकतो.
<laughs>
आता तेवढेच काय करायचं मग, तेवढाच धीर द्यावा लागेल ना. चला, होऊ शकतो कोणाकडून पण हे. <laughs> भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय.
बाय.